इगतपुरी कर्ज रिकव्हरी कॉल सेंटरवर नाशिक पोलिसांची धाड, 24 लाखांचा मुद्देमाल जप्त. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली इगतपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीमती सारिका अहिरराव यांना व त्यांच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दिनांक 15/9/25 रोजी सायंकाळी 6 वाजता मीनाताई ठाकरे संकुल, इगतपुरी येथे अवैधरित्या चालणाऱ्या कॉल सेंटरवर छापा टाकण्यात आला. सदर ठिकाणी क्रेडिट कार्डद्वारे दिले गेलेले लोन, गृहकर्ज व संबंधित कर्जाची रिकव्हरी करण्याकरता कर्ज खातेदार आणि त्यांचे नातेवाईक, मित्र, शेजारी यांना बँकेकडील बनावट ओळख धारण करून बेकायदेशीरपणे धमकीचे कॉल करून त्यांच्याकडून कर्ज वसुलीचा प्रयत्न केला जात असल्याची खात्री पटली म्हणून इगतपुरी पोलीस स्टेशनकडील भारतीय न्यायसंहिता 318/4, 319/2, 62, 3/5, माहिती व तंत्रज्ञान अधिनियमचे कलम 66 ड प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अवैध कॉल सेंटर चालविणारे एक नरेंद्र शशिकांत भोंडवे, वय 32 वर्ष, राहणार महात्मा गांधीनगर, महालक्ष्मी मंदिरजवळ, इगतपुरी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. 2 पारस संजय भिसे, वय 26 वर्षे, राहणार रमाबाई कॉलनी, प्रियदर्शिनी चाळ कमिटी, घाटकोपर, मुंबई यांना अटक करण्यात आली असून या कारवाईत 24,32,000 रुपये किमतीचा कॉम्प्युटर, लॅपटॉप, विविध कंपन्यांचे मोबाईल फोन व सिम कार्ड असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या ठिकाणी 40 ते 50 कर्मचारी काम करत असल्याचे तसेच सदर कर्मचारी अवैधरित्या कर्ज खातेदारांचा वैयक्तिक डाटा संकलित करीत असल्याचे दिसून आले आहे. या कॉल सेंटरला स्थानिक नगर प्रशासनाचा वैध परवाना नसल्याचे निदर्शनास आले आहे. या कॉल सेंटरवर RBL, HDB finance, Gruh finance यांचे कर्जवसुलीकरिता काम करत असल्याचे दिसून आले आहे. सदर गुन्ह्याचा तपास Nagesh Mohite, cyber police station हे करत आहेत. नाशिक सहसंपादक रणजित मस्के.
संयुक्तपणे छापा टाकल्यानंतर त्या ठिकाणी साधारणतः 40 ते 50 लोक लॅपटॉप आणि कॉम्प्युटरच्या समोर बसलेले निदर्शनास आले. त्यांच्याकडे ह्या लिगल परमिशन्स आणि काय काय आहेत याबाबतची माहिती घेतली. त्याच्यानुसार त्यांच्याकडे शॉप ॲक्ट आणि इतर सर्व ज्या परवानगीची आवश्यकता असते त्या नव्हत्या. त्यांची कार्यपद्धती पाहिल्यानंतर त्या ठिकाणी बँकेकडून आलेली माहिती याच्या व्यतिरिक्त इतर लोकांनासुद्धा महाराष्ट्रातल्या कॉल करून त्यांनी कर्ज घेतलेलं आहे आणि कर्जासाठी धमकीचे फोन त्यांना जात होते. तशा स्वरूपाच्या तक्रारी त्या फोनवरून ज्यांना त्यांना कॉल गेलेले आहेत त्या लोकांकडून सुद्धा प्राप्त झाल्या. आणि हे ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्याच्या व्यतिरिक्त भरपूर लोकांना फोन करून धमकी देऊन त्यांच्याकडून पैसे वसूल करण्यासाठी दबाव आणत होते. हा सर्व प्रकार.